वाणी किड्यामुळे पिकांची मोठ्या प्रमाणावर हानी होत असताना अकोल्यातील सिसा बोंदरखेड येथील रवींद्र हगवणे यांनी तयार केलेल्या स्वदेशी कल्चरमुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. पाहुयात शेतकऱ्यांच्या कल्चरने कसे मिळाले यश. सध्याच्या खरीप हंगामात अनेक शेतकऱ्यांनी पेरणी केली असताना वाणी या किड्याचा प्रचंड प्रकोप दिसून आला आहे. उगवती पिके हे किडीमुळे उद्ध्वस्त होत असून कीटकनाशकांचा परिणाम होत नसल्याने शेतकरी चिंतेत आहेत. मात्र या संकटांवर अकोल्यातील सिसा बोंदरखेड येथील शेतकरी रवींद्र हगवणे यांनी एक आशादायक उपाय शोधला आहे. रवींद्र हगवणे यांनी एक कल्चर तयार केले असून त्याचा वापर केल्यानंतर वाणी किड्यावर नियंत्रण मिळाले आहे. शेतकऱ्यांनी सांगितले की या कल्चरचा परिणाम 24 तासात दिसून आला. रात्रीतच वाणीकिडा शेतीत टाकलेल्या कल्चरला खाऊन मरतो. यामुळे पीक नष्ट होण्यापासून वाचते.
याच्या अगोदर वाण्याची औषध फवारली मी, पण काही फरक नाही पडला. दोन दोन चार चार वेळा पेरणी करणं पडली. यावेळेस पेरणी केली आणि हे आमच्या देवानंद भाऊनं हगवणीनं औषध दिलं तर त्यानं वाण्या म्हणजे सर्व मेल्या. डबल पहिले आम्ही फवारा मारतो, वाण्या जिवंत राहत आणि डबल पेरणी करायला लागते आम्हाला. आता एकदम चांगलं काम आहे, मस्त सोयाबीन निघालं आमचं, वाण्या मरून पडलेल्या आहेत, डबल पेरणी करायचं काम नाही.
माझ्या शेतामध्ये हा वाणी या किड्याचा खूप मोठा हे झालेला म्हणजे प्रभाव होता. ह्याच्या आधी आम्ही खूप साऱ्या कंपनीचे प्रोडक्ट वापरले, त्याचा आपल्याला काही रिझल्ट नाही मिळाला. तसेच आमचे भाऊ आहेत देवानंद भाऊ, यांनी आम्हाला एक औषध दिलेले आहे. त्या औषधनुसार आम्हाला जे वाणी जो किडा आहे त्या किड्याचा खूप मोठा म्हणजे रिझल्ट, त्या औषधाचा खूप मोठा औषध रिझल्ट मिळालेला आहे. आणि जे आधी वापरलेले प्रोडक्ट आहेत त्यांचा जसं रिझल्ट वगैरे काहीच योग्यरित्या मिळत नव्हता आम्हाला. तसेच आमच्या भावांनी जे सांगितलं आहे देवानंद भाऊनी, त्या प्रोडक्टनं आम्हाला खूप सारा असं 100% रिझल्ट मिळालेला आहे. वाणी जे आहेत हे वाणी खूप प्रमाणात मेलेले आहेत. पाऊस आल्यानंतरही त्या प्रोडक्टचं जे आहे तो हे चालतो. जसं बाकीचे प्रोडक्ट आहे त्याचं पाऊस आल्यानंतर रिझल्ट कमी होऊन जातो, हे तरी चालतच राहतं.
या उपायाचा अनुभव घेणाऱ्या शेतकऱ्यांनी त्याची प्रात्यक्षिके पाहून त्याचा मोठ्या प्रमाणावर वापर सुरू केला आहे. रवींद्र हगवणे यांचे प्रयत्न शेतकऱ्यांसाठी फार उपयुक्त ठरत आहेत. शेतकरी रवींद्र हगवणे यांनी कल्चर तयार करण्याची संपूर्ण प्रक्रिया व्हिडिओद्वारे दाखवली आहे. शेतकऱ्यांनी जर वेळेवर हे कल्चर वापरले तर आपल्या पिकांचे नुकसान मोठ्या प्रमाणावर टाळता येऊ शकते.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्या इथं जे वाणीचं संकट आलेलं आहे शेतकऱ्यांवर, त्याच्यासाठी आपण एक कल्चर बनवत आहे की त्या कल्चरमुळे जे कास्तकार शेतकरी बंधू आहेत त्यांना जास्तीत जास्त म्हणजे वाणी कंट्रोल करण्यासाठी आपण एक कल्चर बनवलेलं आहे. त्याकरिता आपण एक कल्चर बनवायचा एक प्रयोग करू. आणि महत्त्वाचं एक सूचना की बा हातामध्ये जे हँडग्लोव्ज घालणं महत्त्वाचे आहे, कारण हा विषारी कल्चर असल्यामुळे थोडीशी सावधगिरी बाळगा. आपण आता कल्चर बनवायची प्रक्रिया जाणून घेऊया. या कल्चरमुळे वाण्यांचा पूर्ण प्रादुर्भाव जो आलेला आहे तो पूर्ण नष्ट होणार आहे. आणि आपण बरेच ठिकाणी त्यांची भरपूर चाचणी केलेली आहे आणि सर्व शेतकऱ्यांना चांगलासा दिलासा मिळाला आहे. त्याबद्दल आपण हे प्रयोग करत आहे कल्चरमध्ये. एकरी 1 किलो तांदूळ, फक्त 1 किलोमध्ये 1 एकराचं क्षेत्रफळ. आणि हे 1 ते 1.5 तास सोकू द्यावं लागते. म्हणजे त्यांना काय होणार आहे की याच्यात जे कल्चर झालेलं आहे ते पावसामुळे यातला घटक जे आहेत ते गेलेले नाही पाहिजेत, म्हणजे पाण्यामुळे काही याचं हे नाही झालेलं पाहिजे. 1 तास यांना म्हणजे 1 तास तरी कमीत कमी यांना सोकू द्यावं लागतं.
आणि कल्चर लावल्यानंतर हात स्वच्छ धुणे हे महत्त्वाचे आहेत, कारण हे हानिकारक म्हणजे विषारू पदार्थ असल्यामुळे आणि मजूर वर्गांना पण हँडग्लोव्ज लावल्याशिवाय ते यूज करू नये शेतामध्ये. नमस्कार शेतकरी बंधूंनो.
RavindraHagawane हे कल्चर शेतकऱ्यांच्या मागणीनुसार तयार करून देतात. याचा शेतकऱ्यांनी उपभोग घ्यावा असे आवाहन RavindraHagawane यांनी केले आहे.
महत्त्वाचं म्हणजे एक शेतकरी बंधूंना एक मेसेज देण्यात येते की जो प्रादुर्भाव झालेला आहे आपल्या याच्यावर वाणीकिडीचा, तर त्यासाठी आपण एक कल्चर बनवलेलं आहे. 2-3 कंपनीचे प्रोडक्ट असल्यामुळे आपल्याजवळ ते कल्चर आपण तयार केलेलं आहे आणि त्या तयार केल्यानंतर 100% अशी गॅरंटी शेतकरी बंधूंची होत आहे की आमचा प्रादुर्भाव याच्यामुळे कमीसा झालेला आहे आणि त्याची आम्ही बऱ्याच ठिकाणी चाचणी केलेली आहे, पण 100% शेतकरी बंधूंना यांचा 100% रिझल्ट मिळालेला आहे. हा महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाचं एकच हे आहे की शेतकऱ्यांनी पहिले हँडग्लोव्ज म्हणजे हातामध्ये मोचे घालावे आणि त्यानंतर कल्चर बनवत असताना तोंडाला पण बांधून घ्यायचं आहे आणि कल्चर संपल्यानंतर स्वच्छ हात धुणे आणि ज्यावेळेस मजूर वर्ग शेतीमध्ये टाकत असेल ते बी किसान यांना ते हातमोजे घालूनच हे प्रक्रिया करायची आहे आणि ते झाल्यानंतर साबणाने स्वच्छ हात धुवायचे आहेत, कारण हे विषारी कल्चर असल्यामुळे हे याची खात्री शेतकरी बंधूंना महत्त्वाची आहे. बाकीच्या प्रोडक्ट भरपूर शेतकऱ्यांना यूज केलं, फवारणी केली, सर्व गोष्टी करून पाहिल्या, पण किडा हा काहीच प्रमाणात कमी झालेला नाही. पण या कल्चरमुळे 100% रिझल्ट किसान म्हणजे शेतकरी बंधूंना मिळाला. असे शेतकऱ्यांचे आम्हाला जास्तीत जास्त ह्या रिस्पॉन्स आहे की हे कल्चरमुळे आम्ही समाधानकारक आहोत.